तर मित्रांनो, तुम्हाला ओढ असेल आपल्या पाचव्या व्लॉगची, तर सुरू करतो आपला पाचवा व्लॉग. आणि ह्या व्लॉगमध्ये आम्ही वम्ब्या डोंगराची सैर करणार आहे आमच्या गावातल्या. तुम्हाला दिसत असेल आपल्याला तिथे जायचं आहे. माझ्यासोबत होते बाळा, भैया आणि केतन. रस्त्याने जात असताना बॅट बॉल पाहून लोक आमची चेष्टा टिंगल करायला लागले की इकडे कुठं चालले खेळायला. आणि हे आहे आमच्या गावातलं भांबड, म्हणजे एक जुनी विहीर आहे. म्हणजे सध्या तिला एवढं काही पाणी नाही खास. आणि रस्त्याने चालत असताना बाळा, भैया, केतन हे खूप एकमेकाची चेष्टा मस्करी आणि हातात बॉल असताना बॉल फेक इकडे, बॉल फेक तिकडे, इकडे तिकडे फेकत फेकत आम्ही पायथ्याशी पोचायला चालतो. आणि खूप ऊन पण लागत होतं, साडेपाच वाजले होते पण खूप ऊन लागत होतं, तर कारण मी पण खूप दिवसांनी चाललो होतो. तर आम्ही वम्ब्या डोंगराच्या पायथ्याशी पोचलो. आता हळूहळू आम्ही वरती सैर करणार आहोत. एकमेकाची चेष्टा यांची काही थांबत नाही आणि खूप आनंद होत होता की काहीतरी आता नवीन तुम्हाला दिसेल ब्लॉगमध्ये. तर ती टाकी पाहत असताना त्या टाकीचे नवीनच काम चालू झालं आहे आमच्या गावामध्ये आणि आम्ही आता चालतोय. तर इथं दोन रस्ते होते, एक सरळ रस्ता होता आणि एक डोंगरावरून म्हणजे चढाई चढाई करायची होती डोंगरावर आम्हाला. तर आम्ही सर्वांनी ठरवलं की आता आपण सरळ रस्त्याने न जाता थोडी आता चढाई करूया. तर आपण इथून चढणार आहोत पहा. तर चढाई करत असताना म्हणजे खूपच दम लागला, म्हणजे स सवय नाही राहिली आता पहिल्यासारखी ना. तर हे पाहू शकता आमचं प्रिय गाव हिवरेकोरडा. आणि बाळाला खूप दम लागला होता आणि तहानही लागली होती. तर बाळावरती चढला टाकीवर आणि मी त्यांना ओरडलो इकडे कुठं चढताय. तर बाळाला सांगितलं की आपण तिकडे टाकीवर तिकडे ते कामगार असेल त्यांचं पाणी पिऊ. पण तेवढ्यात त्याच्या पायात घातला, शूजमध्ये घुसला काटा. अरे म्हणलो ये क्या हुआ. तरी काय नाही, पोर आहेत बाबा, सगळे जमून घेतात. आता इथं पहा, इथं माझे जुने वगैरे व्हिडिओ मी डा व्हिडिओ काढायचो डान्सचे. तर समोर जाताना जे झाड दिसलं मस्तपैकी सूर्यप्रकाशात. आणि हे पहा, हे पोरं म्हणजे कुठूनही निघतील. यांनी आपल्या पद्धतीनेच वाटा काढल्या आणि वम्ब्या डोंगरावर सैर केली. आता पाहू शकता तुम्ही इथे टाकी, आपल्याला इथं जायचं आहे. चला निघूया मग. म्हणजे एकदमच सरळ थोडासा तिरपा रस्ता होता, त्यामुळे खूप दम लागत होता. आणि कॅमेरा हातात ठेवून चालायचं म्हटल्यावरती सोपं नाही, मोबाईल हातातून पडला म्हणजे वाटोळच. तुम्ही पाहू शकता ही दोघ तिघं जणं तर पोचले पण, आणि मी इकडंच घाम पुसतोय माझा, अरे देवा. आणि चढत असताना एक लक्षात ठेवायचं की तिरकं तिरकं चढलं तर लवकर तुम्ही चढू शकता डोंगर. आणि फायनली ते तर पोचले आणि मी पण पोचलो. तुम्ही पाहू शकता कामगार किती काम करतायत ते वरती, आणि ते तिथं झोपायला आहेत. ते तुमची त्यांची जागा पाहिली असेल तुम्ही. आणि पाहू शकताय तुम्ही यांना ताण लागली होती, हे गेल्या गेल्या पाण्यावर तुटून पडले. भैया कसा पाणी पितोय, बाळा पण पाणी पितोय, केतनलाही ताण लागली होती, पण मी काय पाणी पिलो नाही बा. I have lot of stamina. तुम्ही पाहू शकता एक खूप मस्त वात सुंदर वातावरण होतं वरती. आणि काका तर कसे चढत होते नाही उतरत होते पहा तिथून, यांना भीतीच वाटत नाही आणि सेफ्टी पण नाही. तुम्ही पाहू शकता असं कुठं चढत असाल तर सेफ्टीनुसारच चढा, सेफ्टीसोबत असली की खूप गरजेचं आहे. कधी कोणती घटना होऊ शकते हे लक्षात ठेवा. आणि फायनल ते खाली उतरले, खूप हसमुख होते ते. आणि मी त्यांना काही प्रश्न विचारले कधीपासून टाकीचं काम चालू झालं, तर ते आम्हाला ते प्रश्नाचे उत्तर वगैरे सांगत होते आणि कितीपर्यंत अजून काम चालणार आहे ते सांगितलं. त्यानंतर त्यांची इंजिन पाहिलं तुम्ही, याच्यानु याच्या साह्याने ते वरती माल वगैरे पोहोचवतात. पण आपले भैया लोक सगळे मस्त मजा घेत होते स्कूटीची.
मला तर काही गाडी येत नाही बा, त्यामुळे मी काय बसलो नाही, उगा इज्जत नको काढायला माझी आणि गाडीची पण. तर त्यानंतर आम्ही पुढं सर केली, थोडं ग्राउंडवरती जायचं होतं, क्रिकेट खेळायचं होतं म्हणल्यावर. क्रिकेट एक तो एक बहाना आहे, मुझको तो व्लॉग बनाना है. आणि पुढं गेल्यावरती आम्ही पाहिलं की हरणांचा कळप. आता तुम्हाला जर दिसला तर पहा झूम करून तुम्ही, मी तर झूम केलं तुमच्यासाठी, तर दिसत असेल हरणांचा कळप दिसलाय. हे काय हरणांचा कळप, मी वरती नाव पण लिहिलं आहे तुमच्यासाठी. तर हे बघा, असे थोडे ॲस्थेटिक व्हिडिओ वगैरे काढले, जरा मोटिवेशनल व्हिडिओ बनवले. जर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर माझं थॉट्स ऑफ गुरुदास नावाचं इंस्टाग्राम पेज आहे, बायोमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल मी, तर नक्कीच जाऊन पहा. आणि मस्तपैकी थोडं बसून गप्पा मारल्या, तिथं खूप मस्त वार येत होतं. आता मी केली आहे टक्कल म्हणून हे सगळे माझी चेष्टा करत होते, चार वेळा माझी टोपी उडवायची. पण म्हटलं चला थोडा आनंदाचा क्षण जर जगायला भेटलं तर काय हरकत आहे, काही विषय नाही. आणि पाहता पाहता संध्याकाळ व्हायला आली ती आणि मग म्हटलो चला आता थोडं क्रिकेट खेळूया आपण, लय झालं शूट करून. तर बाळाला विचारलं भाऊ हेच गवत काय हिरवं आहे? तर बाळाने मला वेगळंच उत्तर दिलं. आता तुम्ही सांगा तुम्ही काय उत्तर देऊ शकता, हिरवं काय आहे गवत? आणि त्यानंतर आम्ही खेळायला सुरुवात केली. आपण लय बेस्ट बॉलर हा, एकदा फेकला बॉल आणि मग त्याच्याकडून बॉल हुकलाय बघा हंगा असं. केतनला काय खेळता येणार, बाळाने मस्त किपरिंग केलेली मागं. आणि मग माझी बॅटिंगची वेळ आली, मी मस्तपैकी कवर मारलेला. आपल्याला पहिल्यापासूनच हिरो बनायची सवय होती आणि मग हिरोसारखी एंट्री मारत एक मस्त स्लो मोशन बनवली मी कडकमध्ये. आणि हे काय, हे तर माझंच म्हणणं आहे, प्यार करो तो खुद से. ओके, त्यानंतर मग आपण घरची वाट धरतो. चला तर निघायची वेळ झाली आपली, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. एक जाता जाता मस्तपैकी जरा उतरताना दाखवलं तुम्हाला की काय पद्धत आहे. आणि त्यानंतर हे पाहिलं की डंपर वगैरे येऊन एकदमच माती भुसभुशीत झाली होती, एकच मऊ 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 झाली. तर मी सांगितलं भाऊ जिसको भी फैक्ट्री चालू करना है पाउडर की, तो हमारे इधर बहुत पाउडर पड़ा हुआ है, जिसको भी चाहिए तो वो ले सकता है. देखो कैसे पाउडर उड़ता है इधर. हाँ, सात दिन में गोरा बनाने की ताकत. अरे मग चालता चालता एक स्लो मोशन व्हिडिओ बनवला, कारण यांचे सगळ्यांचे बनवले पण माझं नाही बनवलं. सो मी एकदा फ्रेममध्ये आलो आणि मग काय एकदा जाता जाता परत एक थोडं मोटिवेशन द्यावं म्हटलो.